Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या SHORT 20 news. यंदाच्या उन्हाळ्यात सोलापुरात तापमानानं गाठली सर्वोच्च पातळी.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापुरात यंदाच्या वर्षी या उन्हाळ्यातील सर्वाधिक अशा तापमानाची नोंद झाली आहे. आज 42 अंश एवढं तापमान हवामान खात्याकडे नोंदवलं गेलंय. गेल्या वर्षी एप्रिल महिन्यात 44 अंश तापमान रेकॉर्ड झालं होतं. अलीकडील 20 वर्षांचा विचार करता 2005 साली सोलापूरचं तापमान सर्वाधिक म्हणजेच 45.1 अंश असं नोंदवलं होतं. आज सोलापूरच्या हवेत प्रचंड अशा उष्णतेच्या गरम लाटा होत्या. त्यामुळे दुपारच्या वेळी सोलापुरातील रस्ते निर्मनुष्य दिसत होते. एप्रिल महिन्यातच यावर्षी उन्हाचा तडाखा बसू लागलाय. त्यामुळे आता मे महिना कसा जाईल याची चिंता सोलापूरकरांना लागली आहे. आज मात्र उन्हाच्या गरम वाफांनी सोलापूरकरांना घामाच्या धारा लागल्या. हुश्य, बापरे, किती तापमान, प्रचंड उकडतंय असे शब्द प्रत्येकाच्या कानी पडत होते. सोलापूरकरांसाठी आनंदाची बातमी. उद्या सकाळी 9 वाजल्यापासून उजनी धरणातून भीमा नदीत पाणी सोडणं सुरू केलं जाणार. Solapur शहर गुन्हे शाखेनं उघड केले 5 गुन्हे. 3,28,000च्या चोरीचा माल केला जप्त. सोलापुरातील कुमठे येथील SPM polytechnic कॉलेजला सन 2025 ते 2028 या वर्षाकरिता NBA मानांकन. विश्वस्त जयकुमार माने यांची माहिती. 9 एप्रिल रोजी सोलापुरात गांधीनाथा रंगजी विद्यालयाच्या प्रांगणात जैन बांधव करणार सामूहिक नमोकार मंत्रपठण. Solapur शहरात फौजदार चावडी आणि जेलरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत दुचाकी गाड्या चोरणाऱ्या उमेश नागनाथ भोसले याला MPDA अंतर्गत करण्यात आलं स्थानबद्ध.
सोलापुरातील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स, तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. 25% पर्यंत डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
दीनानाथ रुग्णालयाचे डॉक्टर धनंजय केळकर पत्रकार परिषदेत म्हणाले, होय, आम्ही डिपॉझिट घेतलं होतं, मात्र डिपॉझिट घेण्याची पद्धत आता बंद केली.
खासदार सुप्रिया सुळे म्हणाले, हलगर्जीपणा केल्यामुळे पुण्यातील मंगेशकर हॉस्पिटलवर कारवाई झालीच पाहिजे. 5 कोटींच्या खंडणी प्रकरणी शरद पवार गटाचे अजित पवार पोलिसांच्या ताब्यात. तसंच जयकुमार गोरे यांच्या तक्रारीनुसार खंडणी प्रकरणात तुषार खरात याला दिले मुंबईकडून दहिवडी पोलीस ठाण्याच्या ताब्यात. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 12 एप्रिल रोजी छत्रपती शिवरायांच्या पुण्यतिथीनिमित्त रायगड किल्ल्याला भेट देणार. सोने 3 दिवसात तब्बल 2,500 रुपयांनी झालं स्वस्त, तर ट्रम्पच्या घोषणेमुळे शेअर बाजार देखील गडगडला.
होंडाच्या बाईकची स्मूथ राईड आता सवलतीच्या दरात उपलब्ध. खरेदी करा आणि मिळवा 10,100 रुपयांची सवलत. अधिक माहितीसाठी आजच कायझन होंडा शोरूमला भेट द्या. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
जगात सर्वाधिक उंच अशा दुबईतील बुर्ज खलिफा या 163 मजली इमारतीमध्ये आहेत भारतीय उद्योगपतींचे 22 फ्लॅट्स. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचा निर्णय, वक्फ कायदा रद्द करेपर्यंत देशभर आंदोलन करणार. राज्यात आढळली तब्बल 31,000 कुपोषित बालकं. गेल्या 25 वर्षांपासून प्रयत्न, मात्र शासनाच्या आरोग्य खात्याला येईना यश. राज्याच्या मुख्य माहिती आयुक्तपदी नागपूरचे माजी माहिती अधिकारी राहुल पांडे यांची नियुक्ती. राज्य माहिती आयुक्तपदावर रवींद्र ठाकरे, प्रकाश इंदलकर, गजानन निमदेव या पत्रकारांना देण्यात आली संधी. लातूर महापालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांना पुढील उपचारासाठी एअर अँब्युलन्सनं मुंबईच्या कोकिळाबेन रुग्णालयात हलवलं.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
माळशिरस तालुक्यात सुरू झाला 4 गावात टँकरद्वारे पाणीपुरवठा. दक्षिण आणि उत्तर Solapur तालुक्यात टँकरची होऊ लागली मागणी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गुरुवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा अनावरणासाठी सांगोल्यात येणार. नोकरी लावतो म्हणून 12,68,000ची फसवणूक केल्याप्रकरणी हैदराबादच्या अब्दुल इम्रानच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
Solapur जिल्ह्यातील 23 कारखान्यांनी 308 कोटी रुपयांची FRP थकवली, तरीही एकही आमदार यावर आवाज उठवेना. Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.